आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. आषाढी एकादशी निमित्त श्री गजानन महाराज पालखी एकोणतीस जून रोजी सोलापुरातील तुळजापूर नाका इथं दाखल होणार आहे. मात्र या तुळजापूर नाक्याच्या परिसर पूर्णपणे घाणीचं साम्राज्य निर्माण झालंय. विशेष म्हणजे रस्त्याच्या मध्यभागी व आजूबाजू परिसरात खड्डे पडले असून रस्त्याच्या दोन्ही बाजूला पावसाळी गटरचे मॅनहॉल फुटलेले आहेत. त्याच रस्त्यावर कचरा, आजोरा, माती पडलेली असून सर्वत्र दुर्गंधी सुटलेली आहे. तसेच रूपा भवानी चौकात पालिका व पोलीस प्रशासनाच्या वतीनं संत गजानन महाराज यांच्या पालखीचं स्वागत व महापूजन करण्यात येते. त्या ठिकाणी चारही बाजूस घाणीचं साम्राज्य आहे. सदर रस्त्यावर हजारो भक्तगण येत असून भक्तांना गैरसोय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सदरचा रस्ता डांबरीकरण करण्यात यावे. तसेच पालखी मार्गावरील वेळेत काम न झाल्यास रूपा भवानी परिसरात रास्ता रोको करण्यात येईल, असा इशारा माजी नगरसेवक सुरेश पाटील यांनी दिलाय. या प्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे उपअभियंता रामचंद्र पेंटर, झोन क्रमांक तीनचे विभागीय अधिकारी बक्षी, J E Amar Mittha, C S I Nadimetla व इंगळे उपस्थित होते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.